खासदार कल्याण काळेंनी अंतरवाली सराटीत घेतली मनोज जरांगेंची भेट. उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी घेतली भेट. आंदोलकांना पुरेशा सुविधा न देण्यावरून जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना झापण्याचा बनाव. जालन्याचे खासदार कल्याण काळेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली आहे. विशेष म्हणजे उपोषणाच्या तिसऱ्या दिवशी कल्याण काळेंनी जरांगे यांच्यासह उपोषणात बसलेल्या आंदोलकांची भेट घेतली. यावेळी काळे यांनी आज दिनांक सत्तावीस रोजी सोमवारी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना आंदोलकांसमोर झापण्याचा बनाव केल्याची चर्चा आहे. अंतरवाली सराटी इथं आंदोलकांना पुरेशा सुविधा मिळत नसल्याचा मराठा आंदोलकांचा आरोप आहे. या सुविधा न देण्यावरून खासदार काळे यांनी जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांना फैलावर घेण्याचा प्रयत्न केला. दरम्यान मी उद्या मुंबईत जाणार असून हे उपोषण थांबवण्याची विनंती सरकारकडे करणार असल्याचं काळे यांनी म्हटलंय.
का आली ही तक्रार? आल्यानंतर रजिस्टर बनवलं का?
नाही नाही अगोदर बनवलं आहे साहेब.
मग मग ते का तक्रार करू लागले?
नाही, अगोदरपासून बनवलेलं आहे. मी दाखवते आमचे आणि सगळे.
आणि अशा चुका होऊ देऊ नका, नाही तर लोक उपोषणाला बसले इथं काहीतरी नवीन होऊन बसेल ना.
नाही नाही, काळजी नाही, काळजी घेतली दोघा जणांना.
तर सीओची किंवा कलेक्टर साहेबांची त्यांनी सांगितलं की देऊ नका, मग
केलेलं आहे, अजून जास्त लागेल.
आपला प्रोटोकॉल आहे, जे कोणी उपोषणाला बसलं तर त्याच्या तपासण्या रेग्युलर झालं पाहिजे.
पण दादा प दादा प्रोटोकॉल शंभर क्रॉस असतील तर प्रोटोकॉल सांगतो की तिथलं इमर्जन्सी हॉस्पिटल तिथल्या तिथं उभं केलं पाहिजे.
नाही कोणी एक माणूस जरी उपोषणाला बसला, हो
हॉस्पिटल उभं केलं गेलं पाहिजे इथे एक टेम्पररी.
एक तुम्ही काळजी घ्या त्याची आणि मला सांगा काय अडचण येते. नाही तर लागलं ते एखादं मेडिकल ऑफिसर इथं बसून एक दालन सुरू करू, त्या त्याची अल्टरनेट ड्युटी देऊ. आता सध्या किती लोक आहे?
नाही नाही, आता दहा
दहा म्हणले कुठे?
इकडे बसलेत काही नाही. तालुका आरोग्य अधिकारी आहेत, मी स्वतः आहे, नंतर ॲडिशनल डी एच ओ पण आहेत आणि सी एच ओ पण आहेत.
नाही, आमचा आग्रह तुम्ही डी एच ओ म्हणून आलेच पाहिजे असं नाही, पण इथली सर्व्हिस तरी प्रॉपर मिळावी ना.
नाही, शंभर टक्के त्याच्यानंतर अडचण येऊ देणार नाही.
आता याच्यानंतर होऊ देऊ नका. त्या तीन दिवसापासून मनोज जरांगे पाटील साहेब मराठा समाजाच्या मागण्यांकरता उपोषणाला बसले. निवडणुकीच्या अगोदरच त्यांनी त्या आपल्या आंदोलनाला तात्पुरती स्थगिती देऊन असा निर्णय केला होता की निवडणूक होऊ द्या, पुन्हा आपण बसू. निकाल लागल्यानंतर त्यांनी तारीखही घोषित केली होती की पंचवीस तारखेनंतर सव्वीस जानेवारीच्या आसपास आपण बसूया. ते स्वतःही बसले, समाजाचे जवळजवळ शंभर सव्वाशे लोक खाली पण उपोषणाला बसलेले आहे. मला असं वाटलं होतं की एकदा सरकार आलं, सरकारने त्याही वेळेला घोषणा केल्या होत्या की आमचं सरकार आलं की आम्ही आरक्षणाचा प्रश्न निकाली काढू. आमच्यासारख्याला असं वाटलं होतं की सरकार आत्ता पुन्हा एकदा त्यांना उपोषणाला बसू देणार नाही किंवा बसायची वेळच येणार नाही. परंतु या सरकारला त्याची जाणीव नाही. अनेकदा लोकशाही मार्गाने, सनदशीर मार्गाने जरांगे पाटलांनी आंदोलनं मागे घेतली, सरकारला हवा तेवढा वेळ दिला आणि अजूनसुद्धा सरकारला जाग येत नाही आहे. हे आमचं दुर्दैव आहे सर्व समाज बांधवाचं की आपल्यातला एक संघर्ष करणारा कार्यकर्ता, संघर्ष योद्धा आपल्यासाठी एवढं जीवाचं रान करतोय, तरी सरकारला जाग येत नाही, हे आमच्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. मी उद्या मुंबईला जाणार आहे आणि सरकारमधल्या प्रमुख मंडळीची भेट घेणार आहे आणि त्यांना विनंती करणार आहे की जरांगे पाटलाची तब्येत दिवसेंदिवस खालवत चाललेली आहे, समाजाच्या प्रश्नावर लवकरात लवकर निकाल घ्यावा आणि त्यांचं उपोषण तात्काळ मागण्या पूर्ण करून सोडवावं, अशी विनंती करायला सरकारकडे मी निश्चितपणाने जाऊन त्याचा पाठपुरावा करणार आहे.
काळेसाहेब, एवढं मोठं उपोषण तुमच्या <clears throat> जिल्ह्यामध्ये सुरू आहे, शंभर एकशे उपोषण करताना असा आरोप आहे
चार कार्यकर्ते, चार उपोषणकर्त्याची तब्येत
आणि वैद्यकीय अधिकारी म्हणतात पी एस सी आम्ही बंद ठेवू शकत नाही, अशा प्रकारचं उत्तर वैद्यकीय अधिकाऱ्याचं.
मेडिकल ऑफिसर उर्मटपणे म्हणतो की आम्ही पी एच सी बंद ठेवायची का इकडं माणसं.
काय
मला ही बातमी लागली होती जालन्यात, तर आज डी एच ओ मॅडमला इथं बोलवलं आहे.
डी एच ओ मॅडमच तसं म्हणलं.
डी एच ओ मॅडम इथं आल्या आहे, काय त्यांचं म्हणणं आहे मी एकदा समजून घेतो आणि इथं आपल्या उपोषणकर्त्यांसाठी एक special D medical officer depute करण्याची व्यवस्था करतो.
डी एच ओ मॅडमला जेव्हा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्यांनी असं उत्तर दिलं की आम्ही का पी एस सी बंद ठेवायच्या का, कारण तीन दिवस झाले शंभर लोक उपोषण करतात, प्रशासनाला माहीत नाही का?
नाही नाही पी एस सी बंद पी एस सी बंद ठेवू नये आमचं म्हणणं नाही, पी एस सी बंद ठेवाव्या, परंतु इथल्या नागरिकांची सुद्धा तात्काळ तपासणी करण्याची जबाबदारी सुद्धा मेडिकल ऑफिसर म्हणून त्यांचीच आहे.
काळेसाहेब, तीन दिवसापासून उपोषण सुरू आहे, प्रशासनाला अंदाज नाही का? इतके लोक बसले, त्यांच्याकडे आकडा पण आहेत ना प्रशासनाकडे, मग त्यांनी तयारी केली नाही का?
आहे आहे आत्ता आपण ताबडतोब त्यांच्याशी बोलू आणि त्यांनी ज्या त्याच्यात जे कोणी दोषी असतील त्यांची चौकशी करायला सांगू. धन्यवाद.